नमस्कार मित्रांनो, आपल्या शेत शिवार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा तुमचे एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतो आहोत पारस पिंपळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या झाडाबद्दल माहिती. काही भागात याला भेंडी वृक्ष, भोंडवे वृक्ष किंवा इंग्रजीत Indian tulip tree, Portia tree असं देखील म्हणतात. हे झाड ओळखायला खूप सोपं आहे. याची पानं हृदयाच्या आकाराची, जाड आणि चमकदार असतात. झाडावर दिसणारी ही गोल हिरवी फळं म्हणजे याची बोंड होत. पुढे ही फळं पिकली की आत बिया तयार होतात. हे झाड साधारण मध्यम उंचीचं असून सावलीसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. पारस पिंपळ हे झाड औषधी गुणांनी समृद्ध मानलं जातं. आयुर्वेदानुसार याची साल, पानं आणि फूल विविध आजारावर उपयोगी पडतात. त्वचा रोग, सूज, जखमा यावर यांचा वापर केला जातो. काही ठिकाणी याच्या पानांचा लेप करून जखमेवर लावला जातो. या झाडाचं लाकूडही उपयुक्त असतं. हलकं पण मजबूत असल्यामुळे ते घरगुती वस्तू, शेतीची साधनं आणि काही ठिकाणी होड्या बनवण्यासाठी सुद्धा वापरलं जातं. समुद्रकिनारी भागात हे झाड मोठ्या प्रमाणावर आढळतं, कारण ते खारट वाऱ्याला आणि उष्णतेला चांगलं तोंड देतं. पारस पिंपळ पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पक्षी, कीटक यांना आश्रय देणं, हवा शुद्ध ठेवणं आणि माती धरून ठेवणं हे काम ह्या झाड शांतपणे करत असतं. म्हणून मित्रांनो, रस्त्याच्या कडेला, शेताच्या बांधावर किंवा मोकळ्या जागेत दिसणारं हे झाड केवळ सावली देणारं नाही, तर निसर्गाची एक उपयुक्त देणगी आहे. अशा झाडांच्या निसर्गातील रंजक माहिती जाणून घेण्यासाठी शेतशिवार चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.